नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर थंडीचा कडाका चांगलाच वाढला आहे, आमच्याकडेही भरपूर थंडी आहे आणि थंडीमध्ये मी दरवर्षी काय करते, kharik खोबऱ्याचे पौष्टिक लाडू बनवते आणि यावर्षीही मी ते लाडू बनवणार आहे. तर त्या लाडूसाठी काय काय वापरणार आहे मी, कुठले पदार्थ त्या लाडूमध्ये मिक्स करणार आहे, काय काय सगळं साहित्य वगैरे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हीही अशा प्रकारचे लाडू बनवत असाल तर ही recipe नक्की बघा, लाडू कसे वाटतात कसे नाही नक्की सांगा. तर बघा मग मी त्या लाडूसाठी काय काय सामान घेतलेलं आहे. खारीक खोबरं तर मोस्टली आहे, तर हे बघा हे दोन किलोच्या प्रमाणात खारीक खोबरं मी बारीक दळून आणलेलं आहे. ॲक्च्युली बरेच जण मिक्सरमध्ये खारीक खोबरं हे करतात, तर मी तसं केलं नाही, मी डायरेक्ट गिरणीतून दळून आणलेलं आहे. त्यासाठी मी आधी खारका फोडून घेतल्यात, वाळवून घेतल्यात, त्या खोबऱ्याचे पण बारीक तुकडे करून वाळवून घेतलेत आणि हे छान असं मिश्रण मी घेतलेलं आहे. तर हे बरोबर दोन किलोचं आहे, हे मिश्रण जे आहे हे दोन किलो आहे. तर खारीक खोबऱ्याचा किस तर झाला, मग ह्या लाडूमध्ये आणखी काय काय घालायचे, तर हे सर्व साहित्य मी या लाडूमध्ये घालणार आहे. तर बघा हे काय काय आहे. ह्या वर्षी मी तेलामध्ये लाडू बनवणार आहे, त्यासाठी मी जेमिनीचं तेल आणलेलं आहे, तुपात न बनवता तेलात बनवणार आहे. त्यानंतर हे पावशेर काजू घ्यायचे, ॲक्च्युली ते खाऊन खाऊन आमचे पावशेरचे अर्धा पावच राहिलेत. त्यानंतर हे बदाम घेणार आहे पावशेर मी. त्यानंतर डिंक आहे एक छटाक. त्यानंतर एक अर्धा पाव उडदाची डाळ मी घेणार आहे, उडीद डाळ आहे अर्धा पाव. त्यानंतर सॉरी जायफळ आणि वेलची पूड मी घालणार आहे. आणि हा जो एक किलोचा काळा गूळ आहे तो मी काय करणार आहे या लाडूंसाठी वापरणार आहे. तर कुठल्या कुठल्या जिन्सा भाजून घ्यायच्यात किंवा तशाच मिक्सरमधून बारीक करायच्यात काय, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगोदर आपल्याला तेल गरम करून व्यवस्थितरित्या त्या तेलामध्ये आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक कच्चा राहिला ना मग तो काय होतो, दातामध्ये चिटकतो किंवा अडकतो, त्यासाठी हा व्यवस्थित फुलवायचा आहे आणि नंतर क्रश करून घ्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे आणि आता मी डिंक तळून घेत आहे. एक टाकून बघते अगोदर फुलतंय का नाही, आणखी तेल व्यवस्थित गरम झालेलं नाहीये. थोडंसं डिंक तळून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये थोडेसे नॉर्मली बजा बदाम भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही काजू बदाम भाजून न घेता कच्ची त्याची पावडर केली तरीही चालते. बघा, नंतर मी काजू भाजून घेतलेले आहेत, थोडेसे नॉर्मली भाजून घ्यायचे आहेत, तसे कच्चे टाकले तरीही चालतात म्हणा. त्यानंतर उडदाची डाळ काय करायची आहे, ब्राऊन रंग येऊपर्यंत भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ मंद आचेवर भाजायची आहे, थोडासा वेळ लागतो. तेल वगैरे न घालता उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. हा डिंक, काजू, बदाम आणि उडदाची डाळ हे भाजून झालेलं आहे. आणि आता हे मी मिक्सरमधून काय करणार आहे, त्याची त्याचं पीठ करून घेणार आहे, ते बारीक करून घेणार आहे. हे पहा, मी काजू काजू बदाम, उडदाच्या डाळीचं पीठ, उडदाची डाळ सॉरी, आणि तळलेलं डिंक मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, गूळ. तर हा गूळ काय करायचा, ह्याचे बारीक बारीक काप करायचे आहे.
थांब, अजून बोलू.
तुझा अंधार पडतोय का? तर अशा प्रकारे दोन किलो खारीक खोबऱ्याचं मिश्रण आणि काजू बदाम पावशेर पावशेर यांच्यासाठी एक किलो गूळ पुरेसा आहे. तो व्यवस्थितरित्या बारीक कापून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर पातेलं गॅसवर ठेवून थोडा वेळ त्याला गरम होऊ द्यायचं आहे. आणि जे तेल घेतो किंवा तूप घेतो, मी दरवर्षी तुपातले करते, ह्यावेळेस काहीतरी वेगळं म्हणून म्हटलं चला तेलात करून बघूयात. तर ते पूर्ण जे एक लिटरचं तेल आहे ते टाकायचे, थोडंसं कमी करायचं, त्यातलं वाटीभर तेल मी बाजूला काढलं आहे, पूर्ण एक लिटर टाकलेलं नाही आहे. आणि तेल थोडंसं गरम झालं की हा जो बारीक केलेला सर्व गूळ आहे तो काय करायचा आहे, तेलामध्ये टाकायचा आहे. गॅस चालू ठेवायचा आहे एकदम कमी मंद आचेवर. कुठल्याही प्रकारची चाचणी घ्यायची नाही आपल्याला, फक्त गूळ काय करायचा आहे, गरम तेलामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. त्यामुळे जो गॅस आहे, फ्लेम आहे ती एकदम कमी ठेवायची आहे. बघा, हा गूळ काय करते मी तेलामध्ये मिक्स करत आहे.
ये देखो गुलाब जल, मस्त लाल लाल रंग.
पाच ते सात मिनटं लागतात हार्डली हा पूर्ण गूळ तेलामध्ये मिक्स व्हायला. त्याच्या गाठी किंवा काही होऊ द्यायच्या नाहीत. आणि त्यानंतर जे मिश्रण केलेलं आहे खारीक खोबऱ्याचं ते काय करायचं आहे, त्या गरम असणाऱ्या गूळ आणि तेलातच टाकायचं आहे. त्याची थंड व्हायची वाट बघायची नाही आहे. जे तेल आणि गुळाचं गरम मिश्रण असतं त्यामध्ये हे खारीक खोबऱ्याचं सर्व मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या काय करायचं आहे ते हलवून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ काय होतो, सर्व खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स होतो, सर्व खारीक खोबऱ्याला लागतो. उडदाची डाळ, डिंक, काजू बदाम या सर्वांमुळे काय होतं, या लाडूंना खूप छान चव येते. बघा अशा प्रकारे हे सर्व काय करायचं आहे, मिश्रण एकत्रितरित्या करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला वाटतं की हे कोरडं होईल वगैरे, परंतु नाही, ते तेवढं तेलाचं प्रमाण वगैरे एकदम व्यवस्थितरित्या होतं आणि सर्व जे काजू बदाम वगैरे पूड जी प मिश्रण आपण टाकलेलं आहे ते व्यवस्थितरित्या तेल पितात आणि मिक्स प्र होतं. आणि आता हे बघा मी वरती काय टाकत आहे, जायफळ. मी वेलची पूड अगोदरच टाकलेली आहे. थोडंसं नॉर्मली जायफळ टाकायचं आहे, आणखी चव छान लागते. हे बघा आता लाडू बांधण्याजोगं मिश्रण झालेलं आहे आणि आपल्याला पाहिजे तसे लाडू आपण बांधून घेऊ शकतो. गोल आकारात म्हणा किंवा जे आपण डाळीचे लाडू वगैरे जसे बांधतो तशा प्रमाणात काय करायचं, ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हिवाळ्यामध्ये कंबरदुखी, सांधेदुखी अशा प्रकारचे जे म्हणजे जो त्रास होतो त्यासाठी हे लाडू खूप उपयुक्त आहेत. आणि असंही मुलं काय पौष्टिक असं आजकाल काही खायला भेटतच नाही आहे, तर मुलांसाठीही खूप छान आहेत. तर बघा हे अशा प्रकारे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की अशा प्रकारे लाडू तयार करा, जास्त अवघड नाही आहे काहीच. लाडू तयार आहेत. तर मी हे रात्री बनवलेले kharik khobryache ladoo हे पहा, हे आता मस्तपैकी मुरलेले आहेत. मी रात्रीच त्याला डब्यात घालून ठेवत नाही कधीही. कधीही काय करते मी त्याला दुसऱ्या दिवशी डब्यात भरून ठेवते, कारण ते गरम गरम असतात आणि खराब होण्याची शक्यता आहे. हा बघा तोच पेपर काय केलेला आहे, डब्यात टाकलेला आहे. एकदा मी टेस्ट करून बघते ना, टेस्ट केलीच नाही कसे झाले लाडू काय झाले तर. हम्म एकदम छान, एकदम खमंग झालेले आहेत. आणि आता काय करायचं आहे, हे सगळे लाडू काय करायचे आहेत, डब्यामध्ये एक एक करून भरून ठेवायचे आहेत. तर मी या हे लाडू कसे बनवायचे, काय याला लागणारं साहित्य आणि कृती काय केलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे सर्व. तर तुम्ही ते नक्की बघा आणि तुम्हीही अशाच प्रकारचे लाडू बनवा आणि मस्तपैकी त्या लाडवांचा काय करा, आस्वाद घ्या. लाडवांचा का लाडूंचा काय करा, आस्वाद घ्या. चला तर मग बाय बाय, धन्यवाद.